पाटणबोरीत भर पावसात रस्ता रोको आंदोलन, देशव्यापी संपाला पाठिंबा, कामगार, शेतकरी, शेतमजुरांच्या हक्कासाठी एल्गार. देशातील केंद्र सरकारच्या कामगार विरोधी आणि जनविरोधी धोरणांचा निषेध करत आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा व सीटू यांच्या नेतृत्वाखाली पाटणबोरी इथं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला भर पावसातही नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभला. महत्त्वाच्या मागण्या केल्या त्या अशा. या आंदोलनात केंद्र व राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात मागण्या करण्यात आल्या. 4 श्रम संहितांचे रद्द करणे, जनसुरक्षा विधेयक रद्द करा, अंगणवाडी, शाळा, आशा व शालेय आहार कर्मचाऱ्यांचा 26,000 किमान वेतन, शेतकऱ्यांसाठी समर्थन मूल्य कायदा व संपूर्ण कर्जमाफी, स्मार्ट मीटर योजना रद्द करून 12 तास वीज पुरवठा, मनरेगा 200 दिवस काम व 600 रुपये मजुरी, प्रत्येक 60 वर्षावरील व्यक्तीस 5,000 रुपये मासिक निवृत्ती, खाजगीकरण बंद करणे, वन पट्टे व अतिक्रमित जमिनीचे कायदेशीर हक्क, रेव्हेन्यू व देवस्थान जमिनीचे पट्टे, पाटणबोरी रस्त्यावरील खड्डे तातडीनं भरावेत. तहसीलदारांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन. स्थानिक पटवारी डुड्रावार आणि टेकाम यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना आंदोलनकर्त्यांचं निवेदन सुपूर्द करण्यात आले. आंदोलनात सहभागी कार्यकर्ते चंद्रशेखर शिडाम, सुरेखा बिलकुलवार, प्रकाश शंकरवार, भाऊराव अत्राम, दिलीप कुमरे, गजानन बोरकर, अय्या अत्राम, संतोष टेकाम, रामचंद्र सिडाम, पांडुरंग टेकाम व अन्य शेकडो नागरिक छत्रीधारी अवस्थेत सहभागी झाले. India news R7, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
शेतकऱ्यांना कर्ज माफ झालंच पाहिजे. अतिक्रमणधारकांना जमिनीचे पट्टे मिळालेच पाहिजे. वनरान गायरान देवस्थानाच्या जमिनीचे पट्टे मिळालेच पाहिजे. आदिवासी गैर आदिवासी जमीनधारकांना पट्टे मिळालेच पाहिजे. कोणत्याही लूट पुराव्याच्या आधारावर पट्टे मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ झालेच पाहिजे. अतिक्रमणधारकांना अन्याय करणे बंद करा. त्रास देणे बंद करा. एवढ्या पावसामध्ये का होईना आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये हाय अलर्ट केला गेलेला आहे, तरी पण या परिसरातील सर्व लोक आज या देशव्यापी संपाला पाठिंबा देण्यासाठी पाटणबोरी येथे आपण भव्य असा भर पावसामध्ये भिजत आपण या संपामध्ये रास्ता रोको करून पाटणबोरीमध्ये आपल्या काही मागण्या घेऊन आपण इथे रास्ता रोको करण्यात आला. या देशातील भांडवलदायी सरकार हे सरकार कामगार यांचे चार कायदे आणल्यामुळे येथील या देशातील कामगार आहेत, शेतकरी, शेतमजूर यांच्यावर बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. या विरोधामध्ये या प्रमुख मागणी आजच्या या मोर्चामध्ये देशभरामधले सर्व कामगार, सर्व CITU, किसान सभा, शेतकरी युनियन व इतरही महिला, जनवादी महिला संघटना, इतरही अंगणवाडी आशा वर्कर यांच्या काही ज्या मागण्या आहेत त्या सर्व आज आपण इथे येऊन येथील तहसीलदार यांच्या नावाने आपण महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पाठवलेला आहे.
अरे काय 1000 रुपयाच्या अगोदर लोक जास्त झाले ऑटोवर,
त्यावेळेस आपण नॅशनल हायवे पाटणबोरी येथे रस्ता रोको करून आपल्या मागण्या येथील पटवारी गुंडवार साहेब यांच्या स्वाधीन करून वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठवण्याची विनंती केली आहे.
जास्त झाले आता कनेरीचे. आता दुसरा ऑटो करून येते, काही लोक आहे मागे मागे.
आज या भर पावसामध्ये या महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्या इथे वणी आणि पाटणबोरी येथे भव्य स्वरूपामधला हा मोर्चा होत आहे. या संपाला पाठिंबा देत या देशातील चार कामगार कायदे रद्द झाले पाहिजे या मागणीसाठी आपण आज निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं पीक नुकसान भरपाई मिळाली पाहिजे व या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस यांना सुद्धा 26,000 रुपये मानधन मिळाला पाहिजे हे मागणी आपण रेटून धरली आणि आज आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित होऊन या सरकारला व त्या सरकार याकडे लक्ष देतील यासाठी भर पावसामध्ये आपण आज मोठा रास्ता रोको केला आणि रास्ता रोको करून आपण आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. विशेष करून देशातील संघटित असंघटित कामगारावर जे काही या भांडवलशाही सरकारचा पाठराखण करणारी जे भारत सरकार, जे काही Modi सरकार आहे ते इथे कामगारांवर गदा आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी चार कायदे जे केलेले आहेत ते चार कायदे रद्द झाले पाहिजेत. या मागणीसोबतच नागरिकांना दिलेल्या अधिकाराची बळजबरी होत असताना हे कुठेतरी सुरक्षितता थांबली पाहिजे, विधेयक रद्द झाला पाहिजे. अंगणवाडी सेवक आणि शेतकऱ्यांच्या व इतरही विजेच्या जे काही स्मार्ट मीटर लावण्यात आलेला आहे, त्या स्मार्ट मीटर जे लावणार आहेत ते सुद्धा लावणं बंद झालं पाहिजे. विजेचे दर सुद्धा कमी झाले पाहिजे. आणि तसेच अनेक मागण्या घेऊन आज आपण पाटणबोरी येथील नॅशनल हायवे येथे रस्ता रोको करून आपण आपल्या मागण्या येथील अधिकाऱ्यांकडे सोपवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी एवढा मोठा पाऊस असताना सुद्धा आणि एवढ्या गंभीर परिस्थितीमध्ये अनेक खेड्यापाड्यापासून लोक आलेले आहेत, अनेक गावांना मोठमोठाली नदी नाल्यांना भरून आलेले आहेत, पूर सुद्धा आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जो संप पुकारला आणि जो मोर्चा काढला, ज्याला तुम्ही सर्वजणांनी पाठिंबा दिला आणि सहभागी झाले, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रम ही जी हक्काची लढाई आहे ही माझी एकट्याची नसून तुम्ही या हक्काच्या लढाईमध्ये समाविष्ट झाले, सहभागी झाले, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. असंच आपण आपल्या हक्काच्या मागण्या घेऊन आपल्या जे काही शेत जमिनीचा प्रश्न आहे, अतिक्रमणधारकांचा प्रश्न आहे व इतरही काही मागण्या आहेत त्या सर्व पदरी पाडून घेऊ. आज रोजी एवढंच मी बोलतो आणि थांबतो. तर इन्कलाब जिंदाबाद.